हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? Payal&Pratik Vlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. गुड मॉर्निंग गाईज. तर गाईज, आजच्या व्लॉगला मी सुरुवात करते. प्रतीक गेलाय डेअरीमध्ये, काम आहे आणि मी पण गेलो होते प्रतीकसोबत आता दूध आणायला. दूध घेऊन आलो, त्याच्यानंतर आता मागे डेअरीमध्ये काम चालू आहे आणि मला घरातली सगळी कामं माझी राहिली आहेत, एक सुद्धा काम झालेलं नाही आहे. <laughs> फक्त मी वरच्या रूममधली फरशी पुसून आली आत्ता आणि खालचं काम सगळं तसंच आहे. म्हटलं पहिलं काम सगळं करून घ्यावं आणि तुमच्यासोबत गप्पा माराव्यात, म्हणजे आपल्याला बाकीची तयारीसुद्धा थोडीशी मला तुम्हाला दाखवता येईल आपल्या न्यू बिझनेसची. आणि प्रतीकची आंघोळ नाही झाली आहे, बरं झालं, नाहीतर आंघोळ केल्या केल्या मग नाश्ता लागतो आणि परत तिथून पुढे त्याची कामं सुरू होतात, बरोबर ना. पटकन म्हणलं कामं करून घ्यावी आणि प्रतीकला जेवायला द्यावं नाश्त्याला, म्हणजे तो त्याच्या कामाला जाईल. आणि मला पण आज खूप जास्त काम आहेत, खूप म्हणजे खूपच.
नमस्कार काय तुमच्या आमच्या सगळ्या ब्लॉगमध्ये सगळ्या तुमचं आमचं
ब्लॉग मी स्टार्ट केलाय.
केलंय कधी?
कधीच.
मला सांगितलं.
तू वरती होता ना, आंघोळीला गेलता.
मग काय बोलायचं? आई इथंच स्टार्ट केलं का आता?
हो, बाहेर केला.
मला माहित नव्हतं. मी काय माहिती आता इथला लगेच सुरू झालो. तर मग इथं पाहिलं, तुम्हाला सांगितलं असेल मी स्वयंपाक करते, हे करते, आमकं करते, तमकं करते, फलानं करते, हे करते. तर आता नाश्ता करून मी जातो मार्केटिंगला आणि पायलची काम करणार आहे. पायल तिच्या कामाबद्दल हे काम करून, घरातलं काम करून तिला व्हिडिओ करायचे आहेत आणि आपल्या नवीन जी गोष्ट आपण करणार आहे त्यासाठी पण थोडी तयारी करायची आहे.
मला
हिशोब करायचा आहे, रेट काढायचे आहेत, तशी तुमच्यापर्यंत योग्य रेट हे पोचणं गरजेचं आहे. तर हां, आणि यस महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ब्लॉग बघताय 15 तारखेला 10-11 वाजता आपली व्हिडिओ पडेल.
रिझनेबल, जे तुम्हाला परवडतील.
इंस्टाग्रामला नवीन अकाउंट खोललं आहे, फॉलो करा आत्ताच. ज्या क्षणी आपली ओपनिंग होईल त्या क्षणापासून पुढचे 10 मिनटं ही स्पेशल ऑफर असणार आहे. पहिले 10 कस्टमरला एकदम स्पेशल, म्हणजे एकदम स्पेशल ऑफर असणार. ऑफर आपण सांगू लगेच नाही सांगणार, पण जे पहिलं आमचं कस्टमर असणार आहे पायलच्या बिझनेसमधलं, जे पहिलं कस्टमर आमचं असणार आहे ते फर्स्ट कस्टमर आमच्या लाईफ टाईम लक्षात राहणार आहे. आणि त्या कस्टमरला लाईफ टाईम आम्ही काही ना काही प्रत्येक वेळेस काही ना काही ऑर्डरला प्रत्येक वेळेस काही ना काही डिस्काउंट देऊ. जर आमची केपेबिलिटी बिझनेस चांगला झाला असेल तर काही ना काही त्यासोबत छोटं मोठं गिफ्ट देऊ पहिलं कस्टमर लाईफ टाईमसाठी, लक्षात ठेवा. तर हां, पुढील जे 9 कस्टमर राहतील बाकीचे येणार आहे त्यांच्यासाठी पण आपण छोटं मोठं गिफ्ट देणार आहे, पण पहिल्या कस्टमरलाही चांगलं गिफ्ट असणार आहे, तो त्यात खुश होईल.
आणि 10 कस्टमर साठी पण ऑफर आहे.
तर लक्षात ठेवा, पहिले 10 कस्टमर आपले खूप गरजेचे आहेत, त्यामुळं 15 तारीख लक्षात ठेवा तुम्ही, बस, बाकी काही नाही. आणि पहिले कस्टमर बनायचं असेल तर फक्त ॲक्टिव्ह राहा 15 तारखेला. तुम्हाला आदल्या दिवशी आम्ही सांगूच ब्लॉगमध्ये किती वाजता काय व्हिडिओ आपली ओपनिंग होणार आहे.
क्रॉप होती तुझं तोंड.
अरे दिसणारच नाही पाहिलं.
तू दिसणार.
मी दिसल्यावर, मी पूर्ण दिसल्यावर मला हात असा लांब घ्यायला लागेल, मला जवळ घ्यायला लागेल तो.
तू दिस म्हणलं मी, काय विषय नाही.
तर दुसरे तू पण बघ किती मेहनत करते बिचारी, किती मेहनत करते बिचारी.
तू बोलला मी बोलला, तू बोलला मी बोलला, एकच आहे. <laughs>
हे तर मग कळलं पाहिजे लोकांना, स्वयंपाक करून आता परत करणार काम म्हणून. तर सांगायचं एवढंच आहे मला तुम्हाला तात्पर्य की आमचे पहिले कस्टमर म्हणा तुम्ही
पहिले आणि आमचे असे सगळे कस्टमर आम्हाला महत्वाचे आहेत.
आता असे आहेत.
हो.
पण नवीन सुरुवात आहे आमचे, पण तो कस्टमर लाईफ टाईम लक्षात राहणार. आणि त्याला हा
हा बाबा, ह्यांनी आपल्याकडे पहिली शॉपिंग केली होती, आपलं सगळ्यात पहिलं कस्टमर होतं हे. आम्ही कधीच नाही विसरणार की आम्ही.
आणि पहिले 10 कस्टमर तर आपली ऑफर असणारच आहेत.
हो ते तर आहे, पहिल्या 10 कस्टमरला आपल्याकडनं जबरदस्त ऑफर असणार आहे. तर गाईज गिफ्ट असणार आहे.
ऑफर म्हणजे गिफ्ट असणार आहे, डिस्काउंट वगैरे काय नाही, डिस्काउंट सगळे देतात, गिफ्ट देणार आम्ही.
हा डिस्काउंट सगळे देतात, पण आम्ही गिफ्ट देणार आहे.
यस. तर व्हिडिओ आपण मी निघेल मी लगेच.
तर या नाश्ता करायला आता प्रतीक नाश्ता करेल.
चलो
हो त्याला खूप काम आहेत आणि आता दोघांचं पण प्रेशर वाढलंय, दोघांना पण डबल कामं झाली आहेत. का तुम्हाला सांगते, प्रतीकला सगळं मागचं डेअरीमधलं हँडल करून त्याच्यानंतर मग मार्केटिंगचं पण बघावं लागतं सगळं एकट्याला, कारण की नाही तसं नाही, म्हणजे कसं वय झालंय.
पप्पा पण असं नाही दिलं, असं नको बोलू, असं नको बोलू. पप्पा पण असं नाही, पप्पा लोक बघतात म्हणजे कसली ना कसली म्हणतात.
<laughs> नाही तसं नाही, पप्पाचं कसं आता थोडंसं वय पण झालंय आणि मग प्रतीक काय करतो, मग पप्पाला जास्त फिरवत नाही, मग असं जी काय मार्केटिंग असते ना मग तो एकटा हँडल करू शकतो. मग पप्पा सगळं डेअरीतलं बाकीचं सगळं हँडल करतात. मग फिरायचं काम असतं ते पप्पाला कसं आता कंबर वगैरे दुखती, पाटण वगैरे दुखते, आता वय झाले वयामानाने ते तर पप्पाला दुखणारच. मग त्याच्यामुळे प्रतीक पण नाही का जेवढं त्याच्याकडनं होईल तेवढं तो हँडल करतो असं. मग ते सगळं हँडल करून मग माझ्या काय कामाचं असेल तर तो ते सगळं हँडल करतो. आणि मग मला परत सांगायचं, मला नाही का असं काही नवीन काय असेल तर तेच सांगायचं. परत असतात अशा छोट्या मोठ्या गोष्टी. आणि परत माझा लोड कसा वाढलाय म्हणजे तुम्हाला सांगते, आता पहिलं कसं मला घरातलं काम होतं आणि माझ्या व्हिडिओंचंच काम होतं, पण आता तसं नाही राहणार आहे. आता हे नवीन बिझनेसचा पण थोडासा लोड येणार आहे.
हॅलो
प्रतीकला मला दोघांनाही हे सगळं हँडल करायचं आहे.
हॅलो, हा ये घरी नाश्ता करू.
आणि जर तुमचा सपोर्ट असेल आम्हाला तर आम्ही काहीही करू शकतो गाईज. तुमचा सपोर्ट आम्हाला खूप गरजेचा आहे, तर असा सपोर्ट करत राहा. आणि ब्लॉग अजून संपलेला नाहीये, एंडपर्यंत बघा. हे आहे नितीन भाऊ, प्रतीकचे लहानपणाचे मित्र, आणि त्यांच्यासोबत आले ते त्यांचे पाहुणे. कोण आहे तुमचे?
माझ्या वाईफची मावशीची मुलगी.
अच्छा, हे मला भेटायला आलेत, हे माझे फॅन आहेत.
म्हणजे मिळवणी चालली, मिळवणी छोटी छान दिसते.
हाय, तू खूप छान दिसती, मस्तपैकी फ्रॉक घालून आली आहे, किती छान दिसतीये ना, एकदम बार्बी सारखी.
या तुला दोन बटन जा येते पहिलं दुसरं पहिलं पहिलं इकडं इकडं.
त्या साईडला, त्या साईडला, हा हा, एकदम बार्बी सारखी दिसतीये ना.
हां हां
हे माझी मुलगी.
हाय.
बापरे, केवढे फॅन्स आलेत बघा. फॅन्स नाही, हे फॅमिली म्हणायला हरकत नाही, कारण की हे आमच्या जवळचे आहेत खूप भाऊ.
किती रील्स काढते?
काय नाव आहे तुझं?
सांग ना नाव.
प्रणाली पेशंट.
आणि इंस्टाग्रामला काय नाव आहे?
ती पण रील स्टार आहे.
इंस्टाग्रामला काय नाव आहे?
प्रणाली फडके.
आता आवाज एवढीचा आवाज बोलल्यावर लोक कसे तुला बघतील?
नाजूक आहे ती.
हा, प्रणाली फडके.
प्रणाली फडके.
डान्स करते मस्त मस्त. गाईस, तिला फॉलो करा इन्स्टावरती, तिचं नाव आहे.
दिसते पण एकदम नाजूक.
हा, नाजूक आणि एकदम मस्त.
हा? कितीला तू आता?
तिसरी.
तिसरीला. तुला आवडत का व्हिडिओ करायला? हा, कसले डान्स व्हिडिओ?
आम्ही बघेल तुझे व्हिडिओ आता, है ना?
बघू, आम्ही नक्की बघू. घे चल, फोटो काढू, मला पण जाऊन दे.
हो.
यायची तयार.
मला लय आवडली. किती छान दिसते ना. मी तिला गाडीवर बघितलं, म्हटलं वाव, किती छान ड्रेस घातलाय, फ्रॉक.
तिला म्हणते मी आंघोळ कर कर, ती झाली माझ्याकडे येते म्हणून.
बरी
मी आता तर काही आवरलं नाहीये, एकदम साधी. आमचा व्हिडिओ काढतोय का फोटो काढतोय?
दोन्ही काढतो.
इथे येऊन फोटो काढ मग. तर आता परी गेलेली आहे. खूप छान दिसत होती परी तू खरंच. आणि आज नेमकं माझ्या कामाला उशीर झाला, नाहीतर मी मस्तपैकी आवरून परीसोबत छान छान फोटोज काढले असते. पण काय हरकत नाही, मी तिला सांगितले तू परत ये इकडे. ती पण आता खूप घाईत होती, तिची मम्मी ते सगळे वाट बघत होते तिची. ते थांबले तर रोडला जाऊन आणि ती आता चालली होती तिच्या घरी. तर मग पटकन आली मला भेटायला. खूप वेळची फोन करत होती, नितीन भाऊ फोन करत होते प्रतीकला. तर चला भेटून गेली आहे ती आता. आणि आता मी पण लागते माझ्या कामाला. झाडू मारता मारता थांबले होते मी. जरा काय वेगळं करायचं म्हणलं तर आमची गाडी आम्हाला धोका देते. आज तर सगळी गाडी खोलली आहे प्रतीकने. एक तास झालं गॅरेजवर होता, आत्ता आलाय.
वेल्डिंग करायला गेलो होतो.
नाही तर काय.
कुठे गेलाय?
दर 2 दिवसांनी गाडी काही ना काही काम करते. हे बघा. 2 तास होईन आहे ना रे आता गाडी तू नीट करायला गेलते ते.
काय? किती, 1 वाजता की 2 वाजता गेलं की?
बघ की आता किती वाजले?
4 वाजले.
4 वाजले. 2 तास झाले बरोबर.
म्हणजे बसणार ना काही खडखड खडखड करणार ते.
जाऊ तुम्ही आतमध्ये बाबा.
तर माझी कामं झाली आणि सकाळी मी आहे ना काही जेवण केलंच नव्हतं. माझ्या चपाती भाजी सगळं तसंच आहे. पण आता मला आता किती वाजलेत बघा, 4 वाजून गेले ते. आणि अजून मी नाश्ता नाही केला आहे, चहा नाही पिली आहे, फक्त पाण्यावर आहे सकाळपासून. तर आता मी चहा ठेवला आहे दुपारच्या 4 वाजता. आणि आता मी चहा आणि त्यासोबत पाव खाणार आहे. मी पाव घेऊन आली आहे. हे बघा, हा वाला पाव घेऊन आली आहे चहासोबत खायला. आणि मम्मी तिकडं मोबाईल बघते, मोबाईलवरती सिरियल बघते दुपारच्या मस्त. आणि आता पप्पा आणि प्रतीक डेअरीमध्ये गेलेत, मागे काम चालू आहे. आत्ताच गेले जस्ट गाडी नीट करून प्रतीक गेलाय. प्रतीक पण सकाळपासून घरात नव्हता, कारण की त्याला आज भरपूर म्हणजे रोजच भरपूर असे काम असतात, खूप धावपळ असते त्याच्या मागं पण. मग आराम त्याला होत नाही आजकाल. पण आता त्याला म्हणणार आहे बाबा आता काम झालं थोडासा आराम कर. आणि आज मी व्हिडिओज पण केले ते 2-3, मग त्याला थोडासा आराम भेटेल आज. त्याच्यानंतर आम्हाला परत आमच्या मालाचा हिशोब काढायचा आहे. सो ते तुम्हाला दाखवेल मी थोड्या वेळात. आता आपण चहा आणि पाव खाऊ, खूप जास्त भूक लागली आहे.
इंजिला प्रेग्नेंट है क्या?
ये क्या कह रही हो अम्मी जान?
गद्दार कहीं के, कमीने कहीं के। अब एक नौकरानी पसंद आ गई तुम्हें। रुक जाओ, मुझे इस प्रेगनेंसी के बारे में कुछ नहीं पता, क्या बात है?
ऐसी कोई बात नहीं है दादा जान।
दादा, ऐसी कोई भी बात नहीं।
तर गाईज मी होतीये रेडी, कारण
काश हम किसी और जिंदगी में मिले।
थोडंसं बाहेर जायचं होतं आम्हाला, मला आणि प्रतीकला थोडंसं बाहेर जायचं आहे. आणि अजून थोडीशी कामं आहे. तुम्हाला सांगितलं होतं मी की आम्हाला आता बसायचं आहे जरा, आमचा माल चेक करायचा आहे आणि त्याचे म्हणजे सगळं वेगवेगळं करून ठेवायचं आहे, कारण की आणल्यापासून सगळा माल तसाच आहे. सो तेच आता आम्हाला बघायचं आहे. पण मला त्याच्या आधी स्वयंपाक करायचा आणि मी कपडे पण चेंज केले, कारण की पाणी आलं होतं. मग पाणी भरताना कपडे ओले झाले होते. मग मी आता परत कपडे चेंज केले, तोंड हातपाय धुतले, फ्रेश झाले मस्त. आणि आता मी चालली आहे किचनमध्ये. सो चला आपण जाऊ आता.
तो मैं अपने हिसाब से बनाती हूँ।
आणि ट्रायपॉड लावला होता मी, कारण की मी शॉर्ट पण काढत होते, त्याच्यामुळे ट्रायपॉड लावला होता. सगळं घर आवरलं, बेडशीट वगैरे टाकली, तुम्हाला दाखवते. बेडशीट धुतली होती मी आज, मग वाळत टाकली होती, मग तिथं परत आता ह्याच्यावरती बेडवरती टाकली आणि सगळं हे पण कार्पेट धुवायला टाकलं, सगळ्या पायपुसण्या धुवायला टाकलं ते. आणि आता मला त्या आणायच्या ते वरतून जाऊन आणि त्याच्यानंतर परत आता घरात ठेवायच्या आहे. पण आता मी हे आता नाही करणार आहे, निवांत रात्री करणार, म्हणजे जेवण वगैरे झालं ना आमचं तेव्हा. पण आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि हे टेन्शन रोज रोज मला येतं की जेवायला काय बनवायचं आहे. बघू आता, चला आपण जाऊ किचनमध्ये.
तर काही सकाळनंतर तुम्हाला डायरेक्ट मी आता भेटतोय संध्याकाळी रात्री 11 वाजता. आजचा दिवस एवढा डेंजर डेंजर बिझी केला आहे, डेंजर. सकाळी 7 वाजता मी घरातून बाहेर पडलो होतो, संध्याकाळी 8:30 वाजता मी घरात आलो आहे.
सकाळी मार्केटिंग गेलो, 7 वाजता गेलो, 9 वाजता दूध आणायला गेलो, 11 वाजता आलो, नाश्ता केला, आंघोळ केली. 11 नंतर मी गेलो मार्केटिंगला, 2 वाजले. 2 वाजता आलो. तुम्ही गाडी बघितलं असेल लास्ट ब्लॉगमध्ये, गाडीची कंडिशन काय आहे. काहीतरी नवीन करायचं म्हणलं ना, काहीतरी खड्ड्यात पडणारा खर्च येतो म्हणजे येतोच विनाकारण. त्या गाडीचा दिवस 2ला गेलो मी तिथं, 4 वाजले मला घरी यायला. आणि ते पैसे वाचवायच्या नादात मी काय केला विषय, म्हणलं फिटरला का पैसे देण्यापेक्षा ते मी सगळं बोरी बिस्तरा घरी घेऊन आलो वेल्डिंग करून. मग घरी येऊन फिट करत बसलो. आणि तिथं पण काय आलं, आज रविवार, आज बंद बंद होतं सगळं तिथं मार्केट ते. तर त्या एक ऑटोमोबाईलवाल्याकडे गेलो, त्याकडे पाना आणि स्क्रूड्रायव्हर घेतला. तो म्हणला नाही, म्हणला मला गाडी म्हणला करायला मग वेळ लागेल. त्याकडे म्हणलं पाना स्क्रूड्रायव्हर भेटेल का म्हणलं. पाना आणि स्क्रूड्रायव्हर घेतला. तिथं मी के के मार्केटच्या तिथं पाना स्क्रू सगळं ते खोललं, मीच खोललं ते. मग ते पाना स्क्रूड्रायव्हर ठेवला, ते घेऊन परत वेल्डरकडे गेलो गाडी घेऊन तसेच. मग तिथनं वेल्डिंगवर करून घरी घेऊन आलो. आणि एवढं नशीब ना, सायलेन्सर गेला होता माझ्या गाडीचा, फडफड आवाज होता. गाडी आडवी केली सायलेन्सर वेल्ड करायसाठी. गाडी सायलेन्सर वेल्डिंगवर केला, लावला, गाडी उभी केली, स्टँड तुटला, असा विषय झाला. मग घरी येऊन मी सगळं केलं, तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये. मग गाडी एकदम आता व्यवस्थित केली आपण. गाडीचा काही खडखड एवढा आवाज येत नाही. नाहीतर गाडी वस्तीच्या बाहेर असली तरी गाडीचा आवाज घरापाशी फार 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 फार.
बुलेट सारखा, बुलेट सेम.
येस. मग तिथून मी आलो 4 वाजता. मग आपलं महाग पनीरचं काम होतं, पनीर पॅकिंग वगैरे केली. मॅडमला जाऊ झोपलीच ती. आणि पॅकिंग केल्यानंतर एक तासाभराने तिकडे गेलो मी मॅच बघायला. मॅच बघून आलो 7 वाजता, 8-7 वाजता गेलो पनीर द्यायला आणि सगळं पनीर संपून आलो आज. त्यानंतर थोडा वेळ बसलो मोबाईल वगैरे बघत आणि प्लॅनिंग करत हिशोब केला सगळा आपला जो बिझनेसचा आहे तो हिशोब काढला आपण, काय रेट द्यायचं काय सगळं झालेलं आहे आमचं करून. आणि पायलनी पण आता सगळा बोरी बिस्तर काढला ठेवलेला आहे. आणि तुम्हाला एवढं काही दाखवलं जमत नाही. आत्ता मम्मी खाली मम्मी संगत गप्पा मारत होत्या थोडा वेळ. मम्मीला पण जरा मम्मीचं पण आपल्याला मत घ्यायचं होतं की आम्ही चालू करतोय, तुझं काय म्हणते. विषय आला, बसलं बसलं मम्मींनी काय आलं, मग त्यांचं मम्मीचा आणि पायलचा निघाला आमच्या सगळ्यात मोठी मावशी हिरा मावशी, त्यांचा विषय निघाला.
मावशींचा विषय, त्यांचा विषय
पायलनेच काढला विषय की त्याचा काल रक्षाबंधन होतं ना, तर त्यांचे स्टेटस बघितले.
ते पाहिजे होते म्हणून.
मग पायल म्हटले अरे किती मोठी फॅमिली यांची, पण आपली पण तेवढी फॅमिली नाही म्हटलं, त्यांची पण लय मोठी फॅमिली.
खूप मोठी फॅमिली आहे म्हणजे
त्यावरून विषय एकदा एकदा मम्मीनी मग सांगितलं मावशीची आठवणी वगैरे स्टोरी, कसे दिवस काढले त्यांनी, कसं काय काढलं.
सगळी स्टोरी, सगळ्या आठवणी, माझ्या डोळ्यात पाणीच आलं.
मग त्यामुळं तिथं काही व्लॉग घ्यायला जमलंच नाही. मग जाऊन दे म्हटलं आता ते तुम्ही तिथं मावशीला बघितलं नाही, मग जाऊन दे, त्यांच्या गप्पा चालल्यात दोघींच्या.
आमच्या गप्पा चालल्या होत्या ना.
मग तिथं काय ब्लॉग घेतला नाही. मग वरती येऊन हिशोबाला बसलो, हिशोब केला सगळा. आणि हिशोब केल्यानंतर आता आम्ही झोपायची तयारी होती. काय दिवस असाच जातो दिवस. आता 15 तारखेपर्यंत हे असंच चालणार आहे.
तर तुम्ही गाईच लास्ट 2 ब्लॉगला मी थंबनेलच बनवला नाही वैतागून, तसाच ब्लॉग टाकून दिला. मला थंबनेल आता बघा तुम्ही 11 वाजल्यात, 11 वाजल्यानंतर व्हिडिओ एडिट करायचे, थंबनेल बनवायचं आणि त्याला झोपायला वाजतात 1, मग परत सकाळी 7, 6:30 7ला उठायचं. हाच रुटीन झाला. आणि डोळे बघा, बघू शकता डोळा बघा कसा झाला माझा, दिसते का, दिसते का? सगळे डोळे लाल लाल झालेत आणि तोंडाचं तर काय बोलायलाच नको. तर तुम्ही अजूनही पायलच्या इंस्टाग्राम अकाउंटला, नवीन अकाउंटला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा पायल. आणि इंस्टाग्राम नसेल तर फेसबुकला पण आहे, यूट्यूबला आहे, सबस्क्राईब करा सगळीकडे. ज्यांना जिथं पॉसिबल असेल तिथं तुम्ही करू शकता, तुम्हाला चांगले चांगले अपडेट भेटतील, जसं की आपण अनाउन्समेंट केली. आणि आज आपल्याला लोगो बनवायचा होता, लोगो नाही बनला आज, तर उद्या आपल्या डिझायनरकडे जायचं आहे, तिथं डिझायनर आपल्याला ग्राफिक डिझायनर लोगो बनवून देईल, लोगो बनवायचा. मग त्यानंतर तुम्ही मिनी व्लॉग पण बघत चला, मिनी व्लॉगमध्ये पण तुम्हाला अपडेट भेटत जातील बाकी सगळ्या गोष्टीच्या.
तर काय चला आता तुम्ही असेच आमचे ब्लॉग बघत जा आणि तुम्ही गेस करा काय आम्ही करणार आहे ते मला कमेंट करा. त्यासाठी मी एक स्पेशल गिफ्ट पाठवेल जी बरोबर सांगेल त्यांच्यासाठी. तर काय चला असेच ब्लॉग बघत जा आणि खूप खूप सपोर्ट करा आम्हाला. आणि चला बाय बाय, गुड नाईट. खूप जास्त दमली आहे आणि खूप झोप पण आली, असं वाटते कधी आम्ही बेडवर पडणार आहे, म्हणजे ताटकळलो आहे खूप वेळ, सो त्याच्यामुळे चला बाय बाय गाईज, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.